या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar @postmarathीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. काल आपण अमरावती विभागातील एक व्हिडिओ केला आणि त्यामध्ये सांगितलं होतं की जवळपास 300 ते 400 2021 ते 2024 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस शालार्थ ID दिल्या गेल्या, ज्या बोगस दस्तऐवज, बोगस प्रस्ताव आणि बॅकडेटमध्ये दाखवून एरियर्स घेतल्याच्या होत्या. यामध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याची माहिती आहे आणि हा व्हिडिओ केल्यानंतर आमच्यापर्यंत अनेक लोकांनी वेगवेगळ्या संस्थांची माहिती पाठवली, अधिकारी कशा पद्धतीनं काम करत होते हे पाठवलं आणि या सगळ्यांमध्ये महत्त्वाचा जो भाग ठरला आहे आणि 2021 ते 2024 या कार्यकाळामध्ये शिक्षण उपसंचालक म्हणून डॉक्टर शिवलिंग पटवे हे अधिकारी होते आणि यांची मुख्य भूमिका यामध्ये राहिली असल्याची शक्यता आहे. कारण जे प्रकरण नागपूरमध्ये झालं आणि नागपूरमध्ये सुद्धा ते 2017 ते 2020 या दरम्यान शिक्षण उपसंचालक म्हणून होते आणि या प्रकरणी देखील त्यांनी कुठेतरी संशयाची सुई आपल्यापर्यंत येते का, या प्रकरणामध्ये आपल्याला सुद्धा अटक होऊ शकते अशी भीती पटवे यांना होती आणि त्यामुळे त्यांनी कोर्टामध्ये जाऊन अटकपूर्व जामीन अर्ज केला होता. त्याला कोर्टाने मंजुरी दिली, त्यामुळं अटकपूर्व जामिनावर पटवे हे बाहेर आहेत म्हणून संशयाची सुई त्यांच्यापर्यंत देखील जाते, त्यामुळं त्यांची देखील अटक होण्याची शक्यता आहे shivling patave यांची. मग हे 2017 ते 2020 दरम्यान पटवे हे नागपूरमध्ये शिक्षक उपसंचालक म्हणून होते. त्यानंतर 2021 ते 2024 या दरम्यान ते अमरावती विभागाचे शिक्षक उपसंचालक होते आणि शिक्षक उपसंचालक असतानाच 2024 मध्ये शेवटाला त्यांची पदोन्नती झाली. ते नागपूर विभागीय शिक्षण बोर्डाचे अध्यक्ष म्हणून त्यांची पदोन्नती झाली, परंतु त्यांनी तो कार्यभार चार्ज स्वीकारला नाही आणि जवळपास मोठ्या तारखेपर्यंत ते रजेवर गेले. खूप दिवस ते रजेवर होते आणि त्यानंतर आता हे जे सर्व प्रकरण झालं तोपर्यंत चिंतामण वंजारी हे विभागीय मंडळाचे अध्यक्ष होते, त्यांची सुद्धा या प्रकरणी अटक झाली आणि अटक झाल्यानंतर मग हे पद रिक्त होतं, त्यामुळं आता पटवे यांनाच पुन्हा शिक्षण उपविभागीय शिक्षण अध्यक्ष या बोर्डाचा अध्यक्ष म्हणून पटवे यांना करण्यात आलं. ज्या व्यक्तीवर संशयाची सुई आहे, जो व्यक्ती या प्रकरणामध्ये गुंतला असल्याची शक्यता होती, ज्यांनी अटकपूर्व जामीन अर्ज देऊन ते जामिनावर बाहेर आहेत, कोर्टानं त्यांचा जामीन मंजूर केला आहे, अशा अधिकाऱ्याची परत विभागीय शिक्षण मंडळाच्या अध्यक्ष बोर्डावर त्यांची नियुक्ती होते, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि त्यांची नियुक्ती का करण्यात आली, त्यांचा आदेश का काढण्यात आला, कोणाचा हात त्यांच्यावर आहे, या संदर्भामध्ये आता वेगवेगळे प्रकरणं, वेगवेगळ्या बातम्या, सत्यता पुढे येत आहेत. 2021 ते 2025 पर्यंत अमरावती विभागामध्ये जवळपास अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या सर्व जिल्ह्यामध्ये अधिकार पटवे यांचा होता आणि त्या ठिकाणी अनेक शाळांमध्ये, खास करून कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये, यामध्ये अंजनगाव सुर्जी येथील एक शाळा आहे आणि या शाळामधील चौराळा येथील श्रीमती शेवंताबाई काळमेघ विद्यालय या ठिकाणी कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 2017ला 3 शिक्षिका घेतल्याचं दाखवण्यात आलं होतं. परंतु या काळामध्ये जे प्राचार्य होते त्यांची जे सेवानिवृत्ती झाली ती 2020ला झाली आणि 2020ला झाल्यानंतर त्यांना माहिती झालं की माझ्या सहीचा वापर करून 2017मध्ये 3 शिक्षिका रुजू झालेल्या आहेत. परंतु त्यांचं म्हणणं असं होतं की मी जोपर्यंत तिथं होतो तोपर्यंत या शिक्षिका रुजू झालेल्या नव्हत्या, माझी सही या प्रकरणी कुठेही वापरल्या गेली नव्हती. परंतु सेवानिवृत्त झाल्यानंतर 2017मध्ये त्यांची सही वापरून, त्यांची बनावट सही वापरून त्या ठिकाणी 3 शिक्षिकांना रुजू करण्यात आलं आणि याला देखील मान्यता पटवे यांना दिली, त्यांच्या मान्यतेचं पत्र पटवे यांनी दिलं होतं. मग या प्रकरणी त्या प्राचार्यांनी सगळीकडे तक्रार केल्यानंतर आता त्याची चौकशी सुरू झालेली आहे. कशा पद्धतीनं बॅकडेटचा हा जो विषय आहे आणि संस्था चालकांनी जर का पैसे जास्त दिले तर कुठल्याही प्रस्तावावर सकाळी प्रस्ताव दिला तर सायंकाळपर्यंत शालार्थ आयडी देण्याचे प्रकरण देखील अमरावतीमध्ये आहेत आणि अनेक संस्था चालक देखील याविषयी सांगत आहेत. या अधिकाऱ्यांनी अनेक पद्धतीने पैसे कमावलेले आहेत. खरं म्हणजे shivling patave यांची देखील चौकशी व्हायला पाहिजे. त्यांना देखील नागपूर SITने जो काही नागपूरमधील प्रकार झालेला आहे आणि आता देखील जे काही चौकशी सुरू आहेत आणि अमरावतीतील देखील जे काही प्रकरणं बाहेर येत आहेत याविषयी त्यांची चौकशी करून त्यांना देखील अटक केली पाहिजे. त्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणावर माहिती बाहेर येण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीने या वैयक्तिक मान्यता ज्या पद्धतीने दिल्या गेल्या, वैयक्तिक मान्यता देताना शिबिर लावण्याची पद्धत असते आणि त्या शिबिरामध्ये वैयक्तिक मान्यता देण्यात येते, परंतु कुठलाही आवक जावक रजिस्टरवर त्याची नोंदणी नाही, कुठलाही प्रस्ताव नाही, फक्त पैशांच्या व्यवहारावर अनेक शिक्षकांना वैयक्तिक मान्यता दिली गेलेली आहे. पदोन्नतीचे प्रकरण त्या ठिकाणी झालेले आहेत. आवक जावक नाही, काही नाही, म्हणजे 2 नंबरचे काम या पद्धतीमध्ये मोठ्या प्रकारामध्ये झालेले आहेत. अशा प्रकारची अनेक माहिती आमच्यापर्यंत येतात आणि ते लोकांपर्यंत आणण्याचं काम सुद्धा आम्ही करत आहोत. प्राचार्य अनिल पटले असं त्या शिक्षकांचं नाव होतं, ज्यांनी या संदर्भामध्ये आता मुख्यमंत्र्यांपासून तर जिल्हाधिकारी, शिक्षण उपसंचालक यांच्यापर्यंत काम केलेलं आहे. अनेक जे बोगस शालार्थ आयडी बनवून जे शिक्षक लागलेले आहेत त्यांचे पगार काढण्यासाठी वेतन पथक अधीक्षकांकडे अर्ज करावा लागतो आणि वेतन पथक अधीक्षकांच्या स्वाक्षरीनंतर, मंजुरीनंतर त्या सर्व शिक्षकांच्या कर्मचाऱ्यांचा पगार चालू होतो. जे जे पटवे यांच्या माध्यमातून जे शालार्थ आयडी बनवून लोक लागले होते त्यांचे पगार वेतन पथक अधीक्षकांनी थांबवले होते, अमरावतीच्या वेतन पथक अधीक्षकांनी. त्यामुळे त्याचा राग पटवे यांना होता आणि म्हणून त्यांनी देखील बराच काळ पत्रव्यवहार 2 वर्ष, जवळपास 2 वर्षाचे पगार वेतन पथक अधीक्षकांनी थांबवले होते आणि हे त्यांचे वेतन थांबवल्यामुळे जे काही शिक्षक त्या ठिकाणी लागले होते, ज्यांच्यामध्ये जो काही आर्थिक व्यवहार झालेला होता, त्यामुळे त्यांच्यामध्ये देखील रोष होता की आम्ही इतके पैसे देऊन आम्ही अजूनही पगार का चालू झालेले नाहीत, आमचे पगार का चालू होत नाहीत. म्हणून याचं कुठंतरी दखल घेत पटवे यांनी अनेकदा पत्र लिहिले वेतन पथक अधीक्षकांना आणि त्यांनी सांगितलं की यांचे पगार ताबडतोब चालू करा. परंतु वेतन पथक अधीक्षकांना यामध्ये अनेक प्रकारच्या त्रुट्या दिसत होत्या, त्यामुळे त्यांनी अनेकदा सरळ पुण्याच्या शिक्षण संचालकांना, आयुक्तांना या संदर्भात पत्र लिहून मार्गदर्शन करण्याचं आवाहन केलं होतं. परंतु शिक्षक आयुक्तांनी देखील याविषयीचं कुठलंही मार्गदर्शन त्यांनी केलं नाही. शेवटी 2 वर्ष लोटल्यानंतरही जर का या शिक्षकांचा, ज्या शिक्षकांना त्यांनी शालार्थ ID मिळवून दिल्या त्या शिक्षकांना पगार सुरू झाला नाही, म्हणून एक खरमरीत पत्र पुन्हा पटवे यांनी त्या वेतन पथक अधीक्षकांना लिहिलं आणि त्यांनी थेट इशारा दिला की जर का या शिक्षकांची तुम्ही पगार चालू केले दिले नाही तर मी स्वतः तुमच्या कार्यालयासमोर येऊन आत्मदहन करील. इतकी बांधिलकी त्यांची त्या लोकांसमोर सोबत होती की जर का त्यांचे पगार झाले नाही तर मी स्वतः आत्मदहन करील. या पद्धतीनं काम पटवे यांचं होतं. अनेक प्रकारचे जे काही संस्थाचालक आहे ज्यांच्याकडून माहिती येते, काही एक उच्च अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांकडे काही संस्थाचालक गेले होते, त्यांनी सांगितलं की आमच्या शाळेमध्ये जवळपास 5 ते 6 शिक्षकांची नियुक्ती करायची आहे, असे असे प्रस्ताव आहे, शासनाकडून मान्यता आहेत. सरळ त्या अधिकाऱ्यांनी असं म्हटलं की तुम्ही पैसे किती घेऊन आलेले आहेत, 45 लाख रुपयाचा याचा खर्च येईल. त्या शिक्षकांनी, संस्थाचालकांनी सांगितलं की 35 लाख देऊ, या सगळ्यांमध्ये बॅकडेट काढू, बॅकडेटमध्ये 40 लाख रुपये येईल, शिक्षकांकडून आपण 50 लाख घेऊ, तुम्ही एवढे पैसे ठेवजा, आम्ही एवढे पैसे ठेवू. शेवटी यामध्ये शासनाचा जो काही 40 ते 45 लाखाचा जो निधी आहे, जो बॅकडेटमध्ये येत होता, तो त्या निधीचा अपहार होत होता आणि सामान्य जनतेचा पैसा यामध्ये जात होता. असे अनेक प्रकरणं अमरावती जिल्ह्यामध्ये देखील आहेत, नागपूर विभागामध्ये देखील आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. परंतु चौकशी फक्त नागपूरची होत आहेत, संपूर्ण महाराष्ट्राची SIT चौकशी होण्याची यामध्ये आवश्यकता आहे. ज्या पद्धतीनं shivling patave यांचा कारभारावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत, आता त्यांना शिक्षण बोर्डाचे अध्यक्ष म्हणून पदभार दिला आहे. त्याच पद्धतीनं त्यांनी अगोदर शिक्षण बोर्डाचा अध्यक्ष पदावर पदभार घेण्यासाठीचा नकार दिला होता. याचं कारण सहज आहे की बोर्डाचे अध्यक्ष जर झालं तर त्यांना फारसे अधिकार किंवा फारसं आर्थिक व्यवहाराचे जे काही कामं असतात ते त्यांच्या अधिकारामध्ये येत नाहीत. परंतु शिक्षक उपसंचालक असते तर त्यामध्ये शिक्षक भरती, कनिष्ठ विद्यालयामध्ये भरती, पदमान्यता, संच मान्यता, शाळा हस्तांतर, अल्पसंख्याक शाळा वगैरे हे सर्व लोकांचे अधिकार त्यांच्यापर्यंत येतात आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार होत असतो. म्हणून सर्व लोकांना शिक्षण उपसंचालक पद पाहिजे असते, ते पद सोडण्यासाठी कोणी तयार नसतं. म्हणून ज्या पद्धतीनं पटवे यांचं नाव आता पुढे येत आहेत, त्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं अनेक शालार्थ ID देण्यात आला, तर त्याची देखील चौकशी व्हायला पाहिजे आणि shivling patave यांच्या संपत्तीची देखील चौकशी व्हायला पाहिजे की यांची संपत्ती किती आहे, त्यांच्या परिवाराच्या नावानं संपत्ती किती आहे, त्याची देखील चौकशी व्हायला पाहिजे. म्हणजे पुढचं प्रकरण पोलिसांना देखील आणखी सोयीचं जाईल. आम्ही या प्रकरणी लक्ष ठेवून आहोत. तुमच्या विभागातील जर काही या संदर्भातील आणि अमरावती जिल्हा आणि shivling patave यांच्याविषयी देखील काही माहिती असेल तर तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो मेल ID दिलेला आहे त्या मेलवर तुम्ही सर्व माहिती पाठवू शकता. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.